सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार श्री नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना मी मनस्वी धन्यवाद अभिनंदन करते. आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने, कार्यकर्त्याच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते की मोठ्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत आणि इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे ती सगळेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी सर्वांनी मेहनत घेऊन सगळे सगळ्यांनी एकनिष्ठेने काम करून आज आपले हिंगोली जिल्ह्याचे आष्टीकर साहेब यांचा विजय मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद करते आणि अभिनंदन देखील सगळ्यांचे करते. खरं म्हटलं तर हिंगोली जिल्ह्यातील जनतेचेही मी मनस्वी धन्यवाद करते, कारण की जनतेने त्यांच्या मताच्या माध्यमातून हा कौल मा महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे आणि जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या सीटा ह्या देखील महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या आहेत. आपण पाहिलं की काही दिवसापूर्वी ज्या प्रकारे हुकुमशाही सरकारने पक्ष फोडून पक्षाचं विभाजन करून काही आमदारांना आपल्या पक्षात घेऊन सत्ता स्थापन केलं, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, त्या गद्दारांना या ठिकाणी आज हा धडा शिकवलेला आहे जनतेने. आणि येणाऱ्या काळात ज्या निवडणुकी होतील त्याच्यामध्ये अजून परिवर्तन आपल्याला पाहायला मिळेल, याच्यामध्ये काही दुमत नाही.